इथे मी 4 दिवस झालेले आहेत गहू भिजवतले. पहिल्या दिवशी भिजू घालायचे तुम्हाला सांगितलेलं आहे. दुसऱ्या दिवशी पाणी उपसून घ्यायचं, लगेच दुसरं पाणी टाकायचं हे बी सांगितलं. लगेच दुसऱ्या दिवशीचं पाणी तिसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशीचं पाणी उपसून घ्यायचं. तिसऱ्या दिवशी पुन्हा आपल्याला ते उपसून घेतलं की लगेच दुसरं पाणी नवीन टाकायचं त्याच्यामध्ये. आणि आता हे चौथा दिवस उगवला तर मी चौथ्या दिवशी आपले चांगले गहू भिजलेत बघा अशा प्रकारे. हे बघा, तर याला 2-3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे मी. आणि आता आपण ते मी तुम्हाला पुढची प्रोग्रेस दाखवत आहे. हे बघा, बिना पाण्याचं फिरवून घेतलेलं आहे. असं फिरून घ्यायचं आपल्याला आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे फिरविताना, फिरवल्यानंतर बरं का. आणि हे अशा तऱ्हेने आपला चीक तयार झाला आहे. आता त्याच्या पुढची प्रोग्रेस मी नंतर दाखवते. एका भांड्यात आपल्याला काढून घ्यायचं आहे, एका पातेल्यामध्ये. आणि असंच मी पूर्ण चीक करून घेणार आहे. आता ही दुसरी प्रोग्रेस आहे आपली. तर अशा प्रकारे आपण ही दुसरी प्रोग्रेस आहे. अशा प्रकारे आपण हे सगळं पिळून घेणार आहोत त्याच्यातला चोथा. अशा तऱ्हेने आपण त्याच्यातला चीक काढून घेणार आहोत. हे बघा, हे असं पिळून घ्यायचं आहे पूर्ण आपल्याला. ही दुसरी टेप आहे अशी. आता आपली तिसरी टेप आहे ही ज्वारीची चाळणी असते ना, पीठ चाळायची, त्या चाळणीने आपल्याला गाळून घ्यायचं आहे. हे अशा तऱ्हेने आपण गाळून घेतल्यामुळे बघा कसा राहिलेला चोथा आहे ना, हे गव्हाचा तो निघाला आहे. आपण याला पण असं पिळून घेणार आहोत. असं चांगल्या प्रकारे पिळून घ्यायचं आपल्याला. आणि ते अगोदर जे मी चोथा ठेवला होता ना पिळू पिळू त्याच्यात टाकणार आहोत हे. अशा तऱ्हेने आपण सर्व चीक काढून घेणार आहोत. ही तिसरी टेप होती, आणखीन एक स्टेप राहिलेली आहे, तुम्हाला सांगते. हे जे आपण चोथा काढला होता तो पण आता याच्यामध्ये टाकून आपण त्याला चांगलं याच्यामध्ये चीक निघतो, त्यामुळे याच्यात थोडं पिळून घेणार आहोत त्याला, थोडं पाणी टाकून. हे असं दाबू दाबू आपल्याला त्याच्यातला चीक काढून घ्यायचा आहे. बघा कसा चीक निघतोय ते.
तर परत आपल्याला हे असंच पिळून घ्यायचं आहे. ही चौथी स्टेप आहे आपली. हे बघा, मी चौथा पिळून घेतला, त्यामधलं पाणी आहे हे. ही पाचवी स्टेप आहे. आणखीन एक स्टेप राहिलेली आहे, ते नंतर सांगते, लगेच सांगणार आहे तुम्हाला. आता आपण ही लास्ट स्टेप यावर सोजीची चाळणी आपण यावर ठेवणार आहोत आणि हे चीक आपण गाळून घेणार आहोत. आता आपण हे पातेले उचलून याच्यात पाणी टाकणार आहोत. हे बघा, वरीच चोथ्याचा थर निघालाय. आणि आता हे जे कोंडा आहे वरचा गव्हाचा, ते कोंड्याचे पण मी पापड करणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे कोंड्याचे पापड कशा करतात ते दाखवते मी. आता हे आपण रात्रभर सेट होण्यासाठी ठेवूया आणि नंतर सकाळी पापड करण्यासाठी लागूया. तुम्हाला मला सकाळी मी नंतर दाखवते कशा काय, पुढचं बघूया आपण. आता आपल्याला पाण्याला उकळी आलेली आहे. आपण हे पाणी आता काढून घेऊया. इथं मी 2 चमचे खार पावडर घेतलेला आहे आणि 1.25 चमचा मीठ घेतलेला आहे. इथं मी तीळ टाकत आहे. मला हलवता येईना गेलं म्हणून मी या डब्यामध्ये घेतलेला आहे. आता आपण पीठ हाताने घेऊया, पीठ हलवू. अशा प्रकारे आपल्याला हलवून घ्यायचं आहे.
आपल्याला फुल स्पीडने हलवायचं आहे, म्हणजे गुठळ्या होणार नाही चिकाच्या. आपल्याला घट्ट वाटलं की आपण गरम पाणी टाकायचं आहे, गार अजिबात पाणी टाकायचं नाही. या गुठळ्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. आपल्याला आणखीन पाणी लागत आहे. आपण जेवढं टाकलं होतं का पाणी तेवढं घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे. इथे आपल्याला साईडला गरम पाणी व्हायला ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला जर वाटलं तर पाणी टाकता येईल. आता आपण इथे थोडं घट्ट वाटत आहे आपल्याला चीक, तर थोडंसं गरम पाणी टाकूया. हे शिजलेलं आहे. हे असं आपण सहजच ओळखू शकता. पळीला घेतलं तर पळीतून गळायला सुद्धा घंटा लागत आहे बघा, म्हणजे आपलं चीक शिजलेलं आहे. तर आता आपण पापड्या घालायला घेऊया. आता आपण पापड्या घालायला घेऊया. हे मी वरी घालण्यासाठी नेत आहे. याला मला शिजायसाठी 35 मिनिटे मी इथे मला लागलेले आहे. आणि आता मी हे पातेल्यात नेत आहे आणि राहिलेलं मी पातेल्यात असं शिजायला मंद आचेवर ठेवणार आहे. इथं मी बेडशीट खाली आतरलेलं आहे, त्यावर ओली करून अशी फिक्क्या कलरची साडी आतरायची आहे, जेणेकरून पापड्याला कलर लागणार नाही. अशी जुनी साडी तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने आपण सर्व पापड्या करून घेणार आहोत.
आता आपल्या पापड्या वाळल्यात बघा या. आता आपण यांना काढायचं कसं मी तुम्हाला सांगते. हे आपल्याला पलतं करून घ्यायचं आहे आणि आता याच्यावर आपल्याला थोडं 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 असं पाणी मारून घ्यायचं. म्हणजे थोडंसं पाणी मारलं की पापडी आपली नरम होते. हे बघा, पाणी आता आपण टाकून घेतलं आहे. तर आता पापडी आपली नरम होते. कशी काढते ते दाखवते मी. काही असं करायचं असं. हे बघा, हे बघा, दुसरी पण दाखवते मी. या साईडने आता कपडा ताणायचा आहे आणि अलगद पापडी निघते कपडा ताणल्यामुळं. हे बघा, मी आणखीन एक पापड काढून टाकते. अशा प्रकारे आपण पापड्या काढून घेणार आहोत. अशा प्रकारे मी सर्व पापड्या काढून घेतलेल्या आहेत. हे आता 2-3 दिवस वाळू द्यायचे आहेत आपल्याला. नंतर मी तुम्हाला तळून दाखवते कशा झाल्या. हे बघा, गव्हाच्या पापड्या मी तुम्हाला तळून दाखवते आता. बघा, एवढीशी पापडी कशी मोठी झाली आहे. खायला खूप कुरकुरीत झाल्यात, असं मस्त मूळ फुलावानीच लागायला. तुम्ही नक्की ट्राय करा.
हे बघा साईज किती, हे ह्या पापडीची साईज आणि ह्या पापडीची साईज बघू शकता किती ही लहान दिसायली, ही मोठी दिसायली. हे बघा, तुम्हाला पापडीचा आवाज मी दाखवते. असा कुरकुरीत असा आवाज येतोय पापडीचा. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमच्या पापड्या कशा झाल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आता.